एक, दोन. आता तिसऱ्या प्रकारामध्ये एक उडी मारायची, एक, दोन, मागे यायचं, एक, दोन, एक, दोन. आता तिसऱ्या प्रकाराच्या पलीकडे जाऊन चौथा प्रकार ज्यावेळेस करणार त्यावेळेस तीन उड्या पुढे मारायच्या. कशा प्रकारे? एक, दोन, तीन आणि मागे यायचं, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. अरे वा, खूप छान. आजोबांनी उद्या केलं, खूप छान. अभिनंदन, अभिनंदन. लक्षात आला विषय? हा बैठकांचा अभ्यास ज्यावेळेस आपण पायाप्रमाणे करू शकणार त्यावेळेस निश्चितपणे पाय येत्या काही दिवसातच तुमचे मजबूत होऊ शकतात. त्याचप्रमाणे हनुमान बैठक देखील असतात, जे आपण या स्थितीमध्ये करतो. एक, दोन. तोच प्रकार कमरेवर हात ठेवून देखील करू शकतो, ढोपरावर हात ठेवून करू शकतो, मानेवरती पाठीमागे हात ठेवून देखील करू शकतो. हा अभ्यास अशा प्रकारे देखील करू शकतो. हा झाला बैठकांचा अभ्यास. लक्षात आलं? त्याच्यानंतर असतात दंड. दंड कशा प्रकारे करायचे तर त्याच्यासाठी या स्थितीत बसून घ्या. चला बसा. बसायला सोपं आहे, काय कठीण नाही. <laughs> दोन्ही हातांचे तळवे पूर्ण जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न. आणि जे जे जवान आहेत त्यांनी उडी मारून पाठीमागे अशा प्रकारे जायचं. एक, नाहीतर जे जवान नाहीत त्यांनी काय करायचं, सावकाश जावा, काही हरकत नाही. अशा स्थितीत काही हरकत नाही. ह्या स्थितीमध्ये थांबल्यानंतर दंडाचा अभ्यास, सुरुवातीला साधारण दंड. हे एक, अशा स्थितीत जायचं आहे, वर यायचंय, दोन. कंप्लीट शरीर जमिनीला टेकवायचं नाहीये. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. अरे वा, खूप छान. त्याच्यानंतर राममूर्ती दंड. ज्या स्थितीत जातो त्या स्थितीतच परत यायचं अशा प्रकारे बघून घ्या. एक, दोन, पाठीमागे, तीन, चार. अरे वा, खूप छान. त्यानंतर हनुमान दंड. उजवा पाय उजव्या बाजूला घ्यायचा आहे, उजवा पाय उजव्या बाजूला. अरे वा. आणि दंड घेऊन यायचं. एक, दोन, पाय खाली मूळ जागेवर, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. हाच अभ्यास जलद गतीने अशा प्रकारे करू शकता, बघू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आपापल्या शक्तीप्रमाणे. लक्षात आला विषय? त्याच्यानंतर येतो ऋषिक दंड. ऋषिक म्हणजे विंचू. असा पाय वर घ्यायचा आहे. एक, अरे वा, दोन, अरे वा, तीन, चार. अरे वा, खूप छान. त्याच्यानंतर ऋषिक दंडामध्ये दुसरा प्रकार असतो. उजवा पाय डाव्या बाजूला घ्यायचा. एक, दोन, अरे वा, तीन, अरे वा, चार, अरे वा, खूप छान. त्यानंतर पार्श्वदंड, उजवा पाय समोरील बाजूने पुढे काढायचा आहे. एक, अरे वा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. रिलॅक्स. कोणी कोणी पूर्ण केलं?